या धर्तीवर राज्यातील पत्रकारांना देखील डिजिटल पत्रकार जे आहेत त्यांच्यासाठी कुठेतरी एक नियमावली असली पाहिजे. डि- डिजिटल मीडियाचे एथिक्स कायद्याच्या अंतर्गत महाराष्ट्रात देखील एक अंमलबजावणीची यंत्रणा असली पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन त्याचबरोबर पत्रकारांना आरोग्यविषयक सोयी सुविधा असल्या पाहिजे, त्यांना वेतन मानधन या सगळ्या सुविधा असल्या पाहिजे. यासाठी अनेक दिवसांपासून पत्रकार जे आहे ते शासनाकडे मागणी करतायत. आज आजही आपल्या यशवंत स्टेडियम येथे व्हॉइस ऑफ मीडिया या राज्यस्तरीय पत्रकार संघटनेचं उपोषण सुरू आहे. त्याचबरोबर संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र मुंबई, महाराष्ट्र मराठी पत्रकार संघ, श्रमिक पत्रकार संघ अशा अनेक संघटनांनी शासनाकडे वेळोवेळी मागणी केली आहे. तरी आपल्या या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून सभापती महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की सगळ्या संघटनांच्या, पत्रकार संघटनांच्या एक एक प्रतिनिधींना घेऊन शासनाने एक संयुक्त बैठक तातडीने बोलवावी आणि पत्रकारांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी तात्काळ कार्यवाही करावी अशी विनंती आहे.
हा पत्रकारांचा जो विषय आहे, तर गेल्या अधिवेशनात मी सन्माननीय मंत्री महोदय शंभूराजे देसाई यांना सांगितलं होतं की तुम्ही ती जी अभ्यास समिती नेमली आहे त्याचा अहवाल डिसेंबर अधिवेशनापर्यंत द्या. त्याची प्रगती आपल्याला काहीच कळली नाही. तर ज्याला सन्माननीय शंभूराजे देसाई साहेब येतील त्याला मला आठवण करा सभागृहामध्ये, त्या कमिटीचा अहवालाचं काय झालंय त्याचं आपण त्यांना निवेदन करून तो अहवालाचे सारांश आणि मुद्दे सभागृहासमोर मांडायला सांगू. अधिक सत्यजित तांबे यांनी जी सूचना केलेली आहे, पत्रकारांच्या विविध संघटना महाराष्ट्रात आहेत आणि त्यांचे विविध प्रश्न आहेत. दुसरं, तिथल्या नागपूरच्या प- श्रमिक पत्रकार संघाने मला जेव्हा बोलावलं होतं तिथेही हा मुद्दा आला होता की डिजिटल मीडियाचं कशा पद्धतीने आपण त्याची नोंद करणार म्हणून. तर ते डिजिटल मीडियाची नोंद करण्याच्या संदर्भात मला असं वाटतं की माहिती संचालनालय आणि या प्रातिनिधिक स्वरूपातल्या पत्रकारांच्या संघटना, कमीत कमी दहा संघटना धरू आपण, मुंबई, पुणे, नागपूर वगैरे वेगवेगळ्या ठिकाणच्या आणि महाराष्ट्रव्यापी ज्या संघटना आहेत त्या त्यांच्याबरोबर आपण त्यांच्या सूचना मागू की डिजिटल पत जे आहेत संकेतस्थळं त्यांच्या कशा पद्धतीने आपण नोंदणी करायची आणि त्याच्यावरती काय प- पद्धतीने आपल्याला पुढे कार्यवाही करता येईल. आणि दुसरे जे अन्य मागण्या आहेत त्याच्या संदर्भात माननीय चंद्रकांतदादा पाटील सभागृहात आहेत, तर मुख्यमंत्र्यांच्याकडे हा सगळा विषय आहे, तर त्याच्यावर एखादी बैठक लवकर घेऊन जानेवारी महिन्यामध्ये अर्थसंकल्पात योग्य ती तरतूद करण्यासाठी आपण लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे.